नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. अर्थ खात्याने कसलीही हुलकावणी दिली नाही. नकारात्मक बातमी पसरवून शिक्षकांची दिशाभूल करू नये. राज्यातील हजारो शिक्षक संतप्त. टपावाढीसाठी कोल्हापूर येथे गेल्या 41 दिवसापासून कृती समितीचे आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनाची दखल घेत मुंबई येथे टपावाढीच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. फक्त या आठवड्यामध्ये गणपती उत्सव असल्याने मंत्रिमंडळ बैठक होण्याची शक्यता फार कमी आहे. विनाकारण काही झाले नसताना अर्थ खात्याला बदनाम करू नका, अशी मागणी राज्यातील हजारो अंशतः अनुदानित शिक्षक करत आहेत. काम अंतिम टप्प्यात आले असताना अशा प्रकारे वक्तव्य करणं म्हणजे कोणाचं नुकसान होणार होणार आहे, याचा सामान्य शिक्षकांनी विचार करावा. यावर कृती समितीचे अनेक पदाधिकारी कोणत्याही प्रकारचे फोटो सेशन न करता मुंबई येथे लक्ष ठेवून आहेत. दरम्यान आज मंगळवारी कोल्हापुरात शेकडो शिक्षकांनी 88,200 वेळा सामुदायिक महामंत्र उच्चार केला. येणाऱ्या कॅबिनेट बैठकीच्या पार्श्वभूमीवर येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा विषय घेऊन लवकरात लवकर शासन आदेश काढावा, यासाठी सामुदायिक मंत्रपठण आंदोलन केले आहे.
ॐ क्लीं कृष्णाय नमः। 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 ॐ क्लीं कृष्ण नमः। ॐ क्लीं कृष्णाय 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 नमः।